सध्या कुठल्याही रस्त्यावरनं प्रवास करा, रस्त्यावर खड्डा हा ठरलेलाच आहे. खरं तर आपण रस्त्यावरनं प्रवास करतोय की खड्ड्यातून प्रवास करतोय असा प्रश्न प्रत्येकालाच पडतो. विधानसभेमध्ये या संदर्भामध्ये सविस्तर चर्चा झाली होती. रस्त्यांच्या दुरावस्थेबाबत जेव्हा प्रश्न विचारला गेला तेव्हा मंत्र्यांनी उत्तर दिलं होतं की रस्ता करताना तो रस्ता सुस्थितीत राहावा म्हणून रस्त्याच्या दोन्ही बाजूला ठेकेदाराच्या नावाची पाटी लावली जाईल. जी काही पाटी लावली जाईल त्या पाटीवर ठेकेदाराचं नाव असावं, रस्त्यासाठी किती खर्च झाला आहे त्याचा आकडा असावा, रस्त्याची गॅरंटी त्याचा कालावधी जो आहे तोही लिहिला जावा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ठेकेदाराचा फोन नंबरही लिहावा. हे विधानसभेत चर्चेला गेलंय. पण सध्या काय आहे, विधानसभेत विधान परिषदेत ज्या काही चर्चा होतात त्या खऱ्या असतातच की त्याची अंमलबजावणी होतेच अशातला भाग राहिलेला नाही. म्हणजे एक बोललं जातं, होतं मात्र दुसरंच. तसंच झालं महाराष्ट्रात कुठल्याही रस्त्यावर अशा प्रकारची पाटी आपल्याला दिसून येत नाही. यामागचं कारण काय? तर कारण एकच, हमाम में सब नंगे. भ्रष्टाचाराची सुरुवातच ही मंत्रालयामधून होते. म्हणजे कुठलंही रस्त्याचं काम घेऊन गेलं की पहिले तिथले जे बाबू आहेत, म्हणजे आम्ही त्यांना भिकारी म्हणतो, ते भिकारी अधिकारी त्यांची टक्केवारी घेतल्याशिवाय काम मंजूर करत नाही. म्हणजे मंत्रालय हीच भ्रष्टाचाराची गंगोत्री आहे. आणि त्याच्यानंतर मग लोकप्रतिनिधी त्याच्यामध्ये सहभागी होतात, अधिकाऱ्यांची टक्केवारी असते. आता ह्या सगळ्यांची पोटपूजा केल्यानंतर ठेकेदार त्यांच्या आवडीचा बनतो. मग ठेकेदाराला कोण बोलणार? आणि म्हणून ठेकेदारांना पाठीशी घातलं जातं. खरं तर हे सगळे खड्ड्यांचं जे पाप आहे ते भ्रष्ट अधिकारी, लुटारू ठेकेदार आणि स्वार्थी पुढारी यांचं हे पाप आहे. मात्र त्याचा मनस्ताप हा जनतेला भोगावा लागतो. सामान्य जनता या खड्ड्यांमधनं रोज प्रवास करते. फरक एवढाच आहे, पूर्वी ती स्वतःला दोष द्यायची, आता ती ठेकेदाराची आई बहीण काढत शिव्या शाप देत प्रवास करते. एवढाच बदल झालाय.